ती घटना मला ऐकू वाटत माझ्या माता आणि बहिणींना माझ्या बंधू भावांना किती त्रास दिला त्या पोलीस प्रशासनाने यांना कोमीन ऑपरेशन करायचं यांना कोणी आदेश दिला यांना आदेश होता जे चुकले त्यांना चार फटके द्यायचं आणि अटक करून चार दिवस जेलमध्ये ठेवायला पाहिजे होते एवढा माझ्या बांधवांना बांद मारून कुणाचे हात तोडले कुणाचे पाय तोडले कुणाला डोके फोडले माझ्या बहिणीच्या अंगावरती हुभारून पायावरती हुभारून दोन दोन पोलीस चार चार पोलीस जर हुभारून मारते माझ्या बहिणीला त्या वचेला बाई मानवतेला बाळातीन बाईला सोडले नाहीत छोट्या छोट्या मुलांना सोडले नाहीत ह्या आज बहिणीच्या भाहि अंगावरती एवढं हुबारून जर मारलेत आज बाईला माझ्या मुलाला किती मारले असतील ह्या पोलिसांनी माझ्या बंधवाला किती मारले मा <laughs> तर या पोलिसांनी विचार करायची गोष्ट आहे कंबर खचून मला ऐकायची वेळ आली या पोलीस परशेषने लय अन्याय केल्यात लय अन्याय केल्यात एवढा अन्याय करायला नको होत आज वडा समाजाचा जरी असला तर माणूस मर्डर समाजाचं असलं एक आईचं बाळच पण पण ह्या पोलीस प्रशासनाने थोडा विचार करायला पाहिजे होत विचार करून माझ्या एवढं खून करला करायला नको होत मर्डर करायला नको होत पर ह्या पोलीस परिशासनाने लय अन्याय केल्या असा अन्याय मी कधीच ऐकलं नाही कधीच मला ऐकण्यात आलं नाही कधी मला बघण्यात आलं नाही पण स्वतः माझ्या पोटचा गोळा गेला ह्या अन्याय मध्ये <laughs> माझ्या बाळासाहेबांनी सुरुवातीपासून माझ्या मुलाच्या माझ्या पाठीशी उभे आहे म्हणून आज माझ्या सोमनाथाचा आज जर बाळासाहेब इथं परभणीत आले नसते तर या लोकांनी माझ्या सोमनाथाचा खून केल्याला हि दाबा दाबी करून सगळ्या जिकडल्या जिकडे केल्या असते किती नेते आले किती नियत्याले। आमदार खासदार आले पर कुणी माझ्या पाठीशी उभारले नाही सगळे बघून येऊन बघून गेले स्वतः माझे बाळासाहेब साएवा, आंबेडकर साहेबांनी येऊन माझ्या पाठीशी उभा राहून स्वतः त्यांनी कोट घालून माझ्यासाठी लढाई लढत्या मला या कुठल्या सरकारवर विश्वास नाही कुठल्या पोलीस प्रशासनावर विश्वास नाही माझा विश्वास साहेब आंबेडकर न्याय मिळवून यांच्याशिवाय कुणी रस्त्यावर येणार नाही तर कुणी मला न्याय मिळवून देणार नाहीत माझा सरकारवर विश्वास नाही माझा जर सरकारवर विश्वास तर गेला नसता यांची करती विभूती चुकलेल्याला थोड अटक करायचं मारायचं पण एवढं अन्याय करायचं नव्हतं यांना कुणी आदेश दिलं यांना कोमिन ऑपरेशनच कुणी आदेश दिलं ह्यांनी कसं उचलले माझ्या लहान लहान बहिणीवाला उचलले भावांना उचलले ह्यांना काही दया आली नाही हे पोलीस होते का कुठले राक्षस होते हे पोलीस नव्हते एक राक्षस पैदा झाले ह्या परभणीमध्ये म्हणून माझ्या मुलाचा आज बळी गेलाय बळी गेलाय मला ज्या पोलिसांनी मारलेत किती पोलीस आहेत ह्याच्यामध्ये किती गुन्हेगार आहेत त्यांना सजा व्हायलाच पाहिजे त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आंदोलन हे मात थांबत तोपर्यंत थांबणार नाही असं करायला नको होत एवढा अन्याय केले हा पोलीस लोकांनी लय अन्याय केले आज बळी घ्यायचं म्हणलं तर एक सोमनाथाच बळी घेतले आजो असे किती सोमनाथाच बळी घेणार होते ह्याने ह्या परभणीमध्ये दा आले तेव्हा कोमिन ऑपरेशन थांबलं साहेबाने तिकडून फोन केले तेव्हा कोमिन ऑपरेशन थांबलं नाहीतर कुण्याच आमदार खासदारांनी थांबविलं नाही सगळे बघत बसले बघत बसले तेव्हा साहेबांनी ते फोन केले तिकडं मंत्री साहेबाला को को हे कोमिन ऑपरेशन बंद करा म्हणून तेव्हा हे कोमिन ऑपरेशन बंद केले ह्याच्यातून एवढे लोक वाचले नाहीतर हे किती जणांचे बळी घेतले असते आता मला एकच म्हणणं आहे आता दादा आल्या ह्या परभणीच्या घटनेसाठी त्यांना फार वाईट वाटत असं व्हायला नको होत पण त्यांना लय वाईट दुःख झाले मला झाले नाही दुःख साऱ्या देशाला झाले सारे जनतेला झाले स्वप्नाचा दुःख मला न्याय मिळवून दे त्याला तर आंबेडकर परिवारातून मिळणी मिळवून दे त्याला याच्याशिवाय मला कोणीच न्याय मिळवून देणार नाही मला आता बात मला बोलणं होत नाही आता मी थांबवते बोलणं साहेब